व्हिडिओ घ्या, चालू द्या. मी तिकडे चालू झाला ना?
चालू झाला.
तो पळम पहिले तिकडे करून घे, लाकूड आहे त्याच्यात वर. खालून नाही, इकडून नाही. तो आपल्याला इकडे वळायला लागेल.
हे ना?
तरी नाही काही.
ठीक आहे.
हा पळम उडून घ्या पुन्हा. ते जाऊ दे. हे वरचं पळम तिकडे. तटी वाजून जायचं कोपऱ्यात.
ओढा, ओढा. ओढा, ओढा. ते आता म्हणून बघा इकडे. याच्या अंदर तर नाही ना? याच्या अंदर आहे काय?
आता ते काहीच नाही सांगू शकत मी.
बरं, ठीक आहे. तुम्ही ते बाहेरच घ्या ना दादा, आपण दोघे मिळून वळून इकडे बाहेर घेऊ, कारण की याच्यात जर असला अंदर जायला तर.
कोणतं हे काय?
हा?
ते वळून घ्या तिकडे.
हा. याच्यात जर अंदर जायला असला तर.
अरे राहिला की नाही तो तटी?
तुम्ही अडीच होते ना?
हो, मी अडीच होतो.
हा म्हणायचं.
हा, आला, हा. हा. नाही, नाही, हा इकडे अंदर. दोन आहेत का रे? हा, हा, खाली हा. हा, हा. या खाली आहे.
हा, इकडे आला.
धामण आहे का ते?
हा, मग ते घेऊन माझं.
बरं, तडीच गेला रे भैया तो.
नाही रे, तू आहे की नाही? त्या पळमाच्या खाली आहे तटी आता.
तो गेला, पळमा खाली गेला. तिकून निघीन पाहिजे राव तुम्ही काका.
दसत नाही काही बांधा, टेन्शन नाही घेऊ.
त्याच्याच खाली आहे आता. हा.
हा, ठीक आहे.
घोर करून आला राजा तो.
अरे. पोतडी घ्या, पोतडी. चांगली पोतडी घ्या फक्त.
तो खोपडीत जाईन गड्यातून.
हा, ठीक आहे, इकडे येऊन राहिला पुढे.
हो ना, तो हातात लागेल बाई फक्त एकदा. पोतडी घ्या चांगली वाली तुम्ही.
हे अशी, अशी घ्या काय?
चांगली वाली पोतडी घ्या ना.
मोकळ्या मैदानात येऊ द्यायला पुरलं असतं त्याला इकडे. आला, आला. हा, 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 डबल गेला अडिया. हा, तुझ्या इकडे येऊन आला रे.
हा, येऊ द्या, येऊ द्या.
हा. अरे, हा का दिसून आला रे? हा, पकडा आता पाप. पकडला? पकडला दे ना आता.
काही वांधा नाही. पोतडी घ्या दादा. पोतडी नाही आहे?
घ्या, घ्या एक कुठं.
हे थैली देऊ काय?
नाही ना, पोतडी पोतडी होती ना तुमच्या.
कॅन देऊ मोठी?
नाही ना, कॅनीत नाही बसणार ना तो.
हा, कॅन मोठी झाकणावाली आपली.
तोंडात तोंड नाही जाणार ना त्याचं. नाही जात ना.
अरे, फोन कापेला आणि दाखवणार त्याले.
दाखवा.
अशी कॅन.
नाही जात नाही ना तोंड, म्हणून काय पोतडी पाणी एखादी देशील तर.
हा ना, पोतडी बा.
लवकर ना फक्त.
धामण आहे काय?
तुम्ही व्हिडिओ घ्या फक्त, बस, बाकी काही नाही.
व्हिडिओ चालूच आहे भैया.
हा हा बस.
चांगला जोर लावे झाला अंदर.
हो हो, ताकद आहे ना त्याच्यामध्ये. एक मिनिट इथं. मला वाटलं होतं धामानाची, धामानच निघले ते. दूर आहे पोतडी.
हा, पोतडी तर दूर आहे, आणून.
काढणं त्याला बाहेर काय?
थांबा ना 2 मिनिटं, काढू आपण तिकडे. ते काढली की नाही आवरत नाही. अंदर अंदर मस्त उडून येते.
बंद करू का व्हिडिओ?
हा, बंद करा, मग अजून चालू करा.
मग तुला पकडल्या हातात वर उचललो त्याला.
लांबी आहे चांगली, 6 फूट. ओके.
दिली.
करा बंद.
हा.
झाला चालतो. नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज आपण राजपूत यांच्या शेतामध्ये धामण जातीचा बिनविषारी फंदाडे यांच्या शेतामध्ये बिनविषारी जातीचा धामण साप पकडला होता आणि हा शेतामधील उंदीर आणि बेंडूक हे खातो आणि हा पूर्णपणे बिनविषारी आहे.
नाही नाही, फंदाडे.
जाऊ दे, जाऊ दे. बस बस, झाला का व्हिडिओ झाला.